पहिल्याच सामन्यात रोहित शर्मा घेणार मोठा निर्णय. तर टीम इंडियाची संभाव्य प्लेइंग इलेव्हन कशी असणार आहे आणि कोणाला डच्चू मिळणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, एकोणीस फेब्रुवारीपासून चॅम्पियन ट्रॉफीला सुरुवात होणार आहे. तर भारताचा पहिला सामना हा वीस फेब्रुवारी रोजी बांगलादेश विरुद्ध होणार आहे. तर मित्रांनो, ही चॅम्पियन ट्रॉफी पाकिस्तानमध्ये खेळवली जाणार आहे, परंतु भारत पाकिस्तानमध्ये जाणार नाही. भारताचे सामने हे दुबईच्या स्टेडियमवरती खेळवले जाते. तर बांगलादेश विरुद्ध कशी असेल प्लेइंग इलेव्हन, कोणाला डच्चू मिळेल हे आपण पाहूया. तर मित्रांनो, विकेट किपर म्हणून रिषभ पंत या खेळाडूला डच्चू मिळू शकतो आणि के एल राहुल त्याच्या जागी खेळू शकतो. मित्रांनो, टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये रिषभ पंतने शानदार कामगिरी केली होती, परंतु वनडेच्या टीममध्ये त्याला डच्चू भेटू शकतो. आणि हर्षित राणा याने इंग्लंडमध्ये चांगली कामगिरी केली होती, त्याला देखील पहिल्या सामन्यामध्ये डच्चू भेटू शकतो. तर मित्रांनो, आपण पाहूया भारताची संभाव्य प्लेइंग इलेव्हन कशी असणार आहे. तर मित्रांनो, भारताकडून ओपनर म्हणून कॅप्टन रोहित शर्मा आणि व्हाईस कॅप्टन भारताचा शुभमन गिल हे दोघे सलामीला येतील. तर एक बाद झाल्यानंतर विराट कोहली, नंतर चौथ्या क्रमांकावरती श्रेयस अय्यर, पाचव्या क्रमांकावरती विकेट किपर म्हणून के एल राहुल, तर सहाव्या क्रमांकावरती हार्दिक पंड्या, सातव्या क्रमांकावरती रवींद्र जडेजा, आठव्या क्रमांकावरती अक्षर पटेल, नवव्या क्रमांकावरती कुलदीप यादव, दहाव्या क्रमांकावरती अर्शदीप सिंग आणि अकराव्या क्रमांकावरती मोहम्मद शमी. मित्रांनो, अशी असणार आहे भारताची प्लेइंग इलेव्हन. मित्रांनो, दुबईचे स्टेडियम हे थोडे स्पिन फ्रेंडली स्टेडियम आहे, त्यामुळे भारताने तीन स्पिनर खेळण्याचा भारत निर्णय घेईल. रवींद्र जडेजा, अक्षर पटेल आणि कुलदीप यादव हे तीन स्पिनर भारताकडून खेळतील. तर मोहम्मद शमी आणि अर्शदीप सिंग हे दोन फास्ट बॉलर्स भारताकडून खेळतील आणि हार्दिक पंड्या देखील त्यांना असिस्ट करण्यासाठी फास्ट बॉलर आहे. तर शुभमन गिल, रोहित शर्मा, श्रेयस अय्यर, विराट कोहली हे तगडे बॅट्समन भारताकडे आहेत. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारत या चॅम्पियन ट्रॉफी जिंकेल का आणि भारत पहिला सामना जिंकेल का? आपणास काय वाटते आपण कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला.